मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, KRUSHI VARTA CHANNELचे संपूर्ण प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी आता चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या. समोरील बेल आयकॉन आहे तिला ऑलवरती सेट करा, कारण व्हिडिओ पडल्यानंतर व्हिडिओ नोटिफिकेशन आपल्यापर्यंत आलं पाहिजे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये दैविक कॅप्सूल याचा योग्य वापर कसा करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बरीचशी जवळजवळ 99% शेतकरी मित्र दैविक कॅप्सूल वापरण्यामध्ये खूप अशी चुकी करतात, तर याचे रिझल्ट आपल्याला त्यामुळे मित्रांनो भेटत नाहीत. तर दैविक कॅप्सूल वापरताना आपण या दैविक कॅप्सूलला पहिलं कोमट पाण्यामध्ये रात्री भिजू घालावं लागतं. म्हणजे आदल्या रात्री आपण या दैविक कॅप्सूलच्या ज्या कॅप्सूल आहेत त्या आपण पंपाच्या हिशोबाने, म्हणजे या आता बॉटलमध्ये 20 कॅप्सूल मित्रांनो येतात, तर 20 कॅप्सूलचे आपले 15 लिटरचे 20 पंप बनायचे असतात. तर आपण हे कॅप्सूल रात्री भिजू घालायचं आहे. अशा पद्धतीने आपण रात्रीच्या वेळी थोडं कोमट पाणी बनवून या कॅप्सूल भिजू घालायच्या आहेत. 1 लिटर बॉटल आपण पुढे आपण मित्रांनो पाहत आहात, त्या बॉटलमध्ये आपण थोडं कोमट पाणी घ्यायचं आहे. आता हे 20 कॅप्सूल आपण या बॉटलमध्ये टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने या कॅप्सूल आपण टाकल्यानंतर थोडं आपण जसं आंघोळीला कोमट पाणी बनवतो त्या पद्धतीने कोमट पाणी बनवायचं आहे आणि या बॉटलमध्ये टाकायचं आहे. तर मार्केटमध्ये अनेक कॉम्बिनेशन करून देणारे सध्या मार्केटमध्ये आहेत. तर ज्याला खास दैविक कॅप्सूलची ओळख आहे, ज्याला योग्य वापर करण्याची आपल्याला माहिती आहे, अशाच विक्रेत्याकडून आपण दैविक कॅप्सूल खरेदी करा. मार्केटमध्ये खूप अशी औषधे कॉम्बिनेशन करून दैविक कॅप्सूलमध्ये विकतात, तर यापासून आपण सावध राहा. दैविक कॅप्सूल कोणत्याही दुसऱ्या औषधामध्ये मिक्स चालत नाही, तर कोणत्याही मिक्स औषधामध्ये आपण हे घेऊ नका, जेणेकरून आपल्याला याचे रिझल्ट फास्ट असे घ्यायचे आहेत, चांगले घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने कॉम्बिनेशन करा. तर मित्रांनो, रात्री भिजू घातलेलं आपण हे जे कॅप्सूलचं द्रावण आहे ते सकाळी आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला ते दिसून येतं. बॉटल मित्रांनो पहा, आपण हीच बॉटल रात्री यामध्ये या कॅप्सूल भिजू घातलेले होते आणि पाहू शकता आपण एकदम हे डिझॉल्व झालेलं आहे. त्याचा कलर पण आपण मित्रांनो पाहू शकता, अशा पद्धतीमध्ये कलर आहे. आणि यामध्ये आता मित्रांनो आपण जे पंप आहेत, आता आपण या 20 कॅप्सूल यामध्ये भिजू घातलेले होते, त्यामुळे आता आपण एका पंपासाठी 50 मिली द्रावण घेऊन या असं मित्रांनो झाकण असतं, एका पंपासाठी आपण 50 मिली प्रमाणे असं घ्यायचं आहे आणि असे आपले 20 पंप याचे या बॉटलमध्ये करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हे झाकण घेऊन, म्हणजे जे पंप आपले आहेत 15 लिटरचे, त्याच्यासाठी एक 50 मिलीचं झाकण घेऊन याचं प्रमाण घ्यायचं आहे. आणि त्याच्यापर्यंत हे फक्त स्टिकर आपण मित्रांनो इथे घ्यायचं आहे, बाकीचं काहीच घ्यायचं नाही. यामध्ये कीटकनाशक अजिबात आपण मिक्स करायचं नाही, आपल्याला अजिबात याचे रिझल्ट इथे भेटणार नाहीत. आणि खबरदारी म्हणून साफ स्वच्छ पाणी आपण इथे घ्यायचं आहे, खारवट वगैरे गटवळ वगैरे पाणी अजिबात घ्यायचं नाही. सिलिकॉन बेस्ड स्टिकर असेल तर 5 मिली प्रमाण मित्रांनो आपण घ्या. साधं जर आपलं स्टिकर असेल तर आपण 10 मिली स्टिकरचं प्रमाण इथे घ्यायचं आहे. तर आता पाहू शकता मित्रांनो, आपण इथे स्टिकर पण इथे आणलेलं आहे, पाहू शकता. तर आता आपण या बॅरलमध्येच पूर्ण हे द्रावण सोडणार आहोत. तर आपला हा 200 लिटरचा बॅरल आहे, 200 लिटर बॅरलसाठी आपण अर्धी बॉटल इथे टाकणार आहोत. तर पाहू शकता, हे पहा एकदम डिझॉल्व झालेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो पहा, अर्धी बॉटल आपण इथे बरोबर इथे टाकणार आहोत.
400 लिटर पाणी मित्रांनो एका दैविक कॅप्सूलच्या बॉटलमध्ये आपल्याला बनतं. तर निश्चित मित्रांनो पाहू शकता, हे पहा अर्धी बॉटल आपण इथे टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण दैविक कॅप्सूल येथे टाकलेला आहे आणि त्यानंतर जे स्टिकर आहे ते आपण इथे आपल्या हिशोबाने घेऊ शकता, काही अडचण मित्रांनो नाही. सिलिकॉन बेस मित्रांनो स्टिकर घ्या, कारण त्याचा फेस पाण्यामध्ये जास्त होत नाही. तर पाहू शकते पहा, सिलिकॉन बेस स्टिकर आपण इथे एका पंपासाठी 5 मिली घेऊ शकता. पाहू शकते पहा, अशा पद्धतीने स्टिकर घेऊन आपण डायरेक्ट यामध्ये टाकू शकता. साधा स्टिकर असेल तर आपण पंपाच्या भरल्यानंतर हे टाकून मित्रांनो द्या, कारण त्यामध्ये फेस होऊन आपल्याला जास्त कष्ट येथे होऊ शकतात. तर सिलिकॉन बेस असल्यामुळे आपण डायरेक्ट टाकून दिलेला आहे, काही अडचण नाही, जास्त याचा फेस होत नाही. तर अशा पद्धतीने दैविक कॅप्सूलचा एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण यूज करू शकता. तर कपाशीमध्ये असू द्या, सोयाबीन, तूर, कांदा, लसूण, अद्रक, हळद वगैरे इतर सर्व पिकामध्ये मित्रांनो दैविक कॅप्सूल आपण निश्चित वापरू शकता. जबरदस्त रिझल्ट याचे आहेत. तर अशा पद्धतीने आपला एक बॅरल इथे बनलेला आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर मित्रांनो करा आणि योग्य दैविक कॅप्सूलचा वापर कसा करायचा या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण इथे थांबणार आहोत. तर धन्यवाद.